गाव चलो अभियान सुरू झालेलं आहे, तुम्ही काटोलमध्ये आहे, काय सांगणार?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशातल्या 7 लाख गावांमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मी आज काटोलपासून याची सुरुवात केलेली आहे आणि पारडसिंगा या ठिकाणी मी आज रात्री मुक्काम करणार आहे. या माध्यमातून जी काही जनहिताचे कार्यक्रम आहेत, शासकीय कार्यक्रम आहेत, लाभार्थ्यांना लाभ देण्याचे कार्यक्रम आहेत, असे कार्यक्रम असतील किंवा समाजातल्या विविध घटकांच्या भेटीगाठी असतील, भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी करणार.
काल रात्री तयारी सुरू झाली आहे जोमात आणि रामटेक पासूनच तुम्ही सुरुवात केली आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात येतो आपण.
नाही, आमची म्हणजे 365 दिवस तयारी असते. आमची म्हणजे 365 दिवस तयारी असते.